नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी साधी आणि सिंपल kolambi bhaataची रेसिपी. अगदी सोपी रेसिपी आहे पण चवीला अप्रतिम आहे. तर मंडळी, अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी ही kolambi bhaataची रेसिपी आहे. घरच्या घरी घरगुती साहित्यात तयार केलेली ही रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटे कोळंबीचे घेतलेले आहेत. कोळंबी छोटी आहे, त्यामध्ये मी एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा भरून कोकम आगळ घातलेला आहे. आता हे मिक्स करून छानपैकी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या पातेल्यात चार चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये असं लांब चिरलेले दोन मोठे कांदे घालून घ्यायचे आहे. कांदा कोणत्याही तुम्ही खिचडी भात किंवा kolambi bhaat काही कराल त्यामध्ये भरपूर घालायचा आहे. कांद्याने खूप छान अशी चव येते. कांदा थोडा परतला गेला की त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायची आहे. अगदी तीन ते चार मिनटं परतायला वेळ लागेल आणि तेल सुटेपर्यंत ती परतून घ्यायची आहे. छानपैकी कांदा आणि आलं लसूण भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी करून घालायची आहे. तुम्ही ह्यामध्ये बारीक कट करूनही घालू शकता, काही हरकत नाही. प्युरी घालाल तर छान अशी थिक ग्रेव्ही तयार होईल. आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत अगदी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटात तोही शिजून होईल. आता आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण कोळंबीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. सो अंदाजेच मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालू नका. छानपैकी तेल सुटलेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक म चमचा रोजचं चमचा घरगुती लाल तिखट आणि पाव चमचा हळद. आता हे मसाले मंद आचेवर एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा मसाल्यांसोबत छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायची आहे, जास्त मिक्स करायची नाही, कारण आपण ह्यामध्ये कच्चा तांदूळ घालणार आहोत, कोणताही शिजवलेला तांदूळ घालणार नाही. तर मंडळी, इथे मी एक चमचा धना पावडर घातली आहे. पहिले मी घालायला विसरली होती म्हणून मी आता नंतर घातली आहे. आता धना पावडर मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा तास अगोदर भिजवलेला कोळंब तांदूळ मी इथं वापरलेला आहे. तुम्ही बासमती किंवा कोणताही तांदूळ वापरू शकता, कारण आपण भात करतोय, पुलाव किंवा बिर्याणी नाही. सो इथे कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. तांदूळ घालून पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपण ह्यामध्ये जितके तांदूळ असतील त्याच्या डबल ह्यामध्ये पाणी घालायचे आहे. थंड पाणी घातले तरीसुद्धा काही हरकत नाही. छानपैकी पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
कोथिंबीर घालून उकळी आली की गॅसची फ्लेम लो करून अगदी दहा ते बारा मिनटात हा भात शिजून तयार होते. दहा ते बारा मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असा kolambi bhaat तयार झालेला आहे. तर आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा अप्रतिम दिसत आहे. मस्त असा गरमागरम kolambi bhaat, वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे, सोबत कांदा आणि लिंबू. आहा, मस्तच अप्रतिम. इथे मी मस्त असा मसाला घालून केलेला कांदा ठेवलेला आहे, सोबत अर्ध लिंबू. तर मंडळी तयार आहे आपला kolambi bhaat. तर मंडळी कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.